राम राम मंडळी, तर थेट बोल मध्ये आपलं स्वागत आहे. तर घाटशिळ पारगाव गटातील घोगस पारगाव ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आपण घोगस पारगावातील ग्रामस्थांचा आढावा घेणार आहोत, त्यांच्या नेमका समस्या काय आहेत आणि त्यांच्या गरजा काय आहेत. तर ऐन जिल्हा परिषद निवडणुका या तोंडावर आलेल्या आहेत, त्या संदर्भात आपण घोगस पारगाव या ठिकाणी आलेलो आहोत. तर नमस्कार मामा. तर आता जिल्हा परिषद निवडणुका ह्या जवळ आलेल्या आहेत, तर आपल्याला नेमका उमेदवार हा कसा हवाय आणि आपल्या अपेक्षा काय आहेत?
हे उमेदवार काय सगळे भामटेकुरीच इथे. उमेदवार कोणचा केला तरी भामटाचे.
नाही,
ज्याला द्यायचं त्यालाच देते, बाकीच्याला काय आहे?
पण आहे त्या उमेदवारांनी काहीतरी काम केलंच असेल ना, ज्यांना तुम्ही निवडून दिलंय.
काय काय केलं मग अजून तर आम्हाला काय ये नाही, काही घरकुलही नाही, धड काही पत्री फित्री टाकून दिली नाही.
अच्छा, म्हणजे पहा मंडळी, शेतकऱ्याच्या आहे त्या समस्या तशाच आहेत. यांचं म्हणणं आहे आम्हाला घरकुल आलेलं नाही, ज्या शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही, असंच म्हणणं आहे ना?
ये खाल्ली तर त्याचे पैसे नाहीत अजून.
अच्छा, तर तुमचं काय मत आहे, तुम्हाला चेहरा कसा हवाय?
हा.
आम्हाला नवीन चेहरा हवा आहे. पिंटू खेडकर नवीन चेहरा आहे, पिंटू खेडकर.
म्हणजे तुम्ही नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहात.
आम्हाला नवीन चेहरा पाहिजे, जुने चेहरे पाहिजेच नाही.
तर
या गावाला निस्वार्थी उमेदवार पाहिजे, बाकीचं काहीच बोलायचं नाही.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
हा,
निस्वार्थी राजा असाव, निस्वार्थी विद्यार्थी असाव, असा काही खाणारा नसाव, असा निस्वार्थी राज्य करणारा असाव आणि जनतेला सांभाळणारा असा उमेदवार असाव. का कोणता उमेदवार कुठे काही टाकून जमत नसतं साहेब.
बरोबर.
निस्वार्थी उमेदवार असाव या गावाला.
बर
आणि मापाटी मागच्या बिल्डिंग बांधत मस्त पैकी गोड. आणि आता हे बांधणार आहे का?
बर बर, ठीक आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे सर, तुम्हाला उमेदवार कसा हवाय?
आम्हाला ओबीसी पाहिजे आणि जातीचा पुरा पुरा वाटोळ करून टाकले जातीवादामुळे, खाक करून टाकली. ह्या जरांग्याला आवरिलं पाहिजे आधी एकदा. जरांग्याने जेवढं वाटोळ केलं महाराष्ट्राचं आणि ओबीसी जेवढी ओबीसी जेवढा त्यांनी हे केलं, अन्याय केला, ह्या अन्याय थांबला पाहिजे. आमच्या जातीला न्याय मिळाला पाहिजे.
बर बर.
हा,
म्हणजे यांचं म्हणणं आहे जो आता मराठा आरक्षण आणि ओबीसी जे संघर्ष आहे यात यांचं म्हणणं आहे की ओबीसी ला न्याय मिळाला पाहिजे, आमच्या जातीला न्याय मिळाला पाहिजे. बरोबर आहे सर?
हा बरोबर आहे ना, ओबीसी न्याय मिळाला पाहिजे.
अपेक्षा काय आहेत, भावना काय आहेत तरुणांच्या?
आता कोणी असलं तर ते एकच काम चालू आहे समजायचं, आपापलं घर भरायचं, काय दुसऱ्याचं काय अपेक्षा ठेवात कोणावर. आता आहेत आमचे जिल्हा परिषदचे उमेदवार रामराव खेडकर.
अच्छा, म्हणजे जे आहे त्यांनाच तुम्ही संधी देणार?
हा, त्यांना द्यायलाच पाहिजे ना, चांगले कामं करतात ते, करतात गरिबाचे अडचणी दूर करतात.
जे आहे त्यांनाच तुम्ही संधी देण्याचं ठरवलं.
द्यायलाच पाहिजे ना त्यांना, जे काम करतात त्यांना संधी द्यायला पाहिजे. नवीन तर काय करतात, नवीन येऊन बी नवीन पहिलं एकदा आपलं स्वतःच हे करतात, एकनिष्ठ येतं, आहेत चांगले कामं करतात.
आपलं विचारून घेता, पण तुम्ही शासनाच्या ते पहिले मागच्या उमेदवाराचं काय काम आहे, काय ओरिजिनल आहेत, काय आहेत, हे चौकशी आहे का? हा, तुमची पाईपलाईन आहे का पाणी आहे का रस्ते आहेत का, हे बघा ना तुम्ही, तिकडे चौकशी करा ना. हा.
जिल्हा परिषद आता जे ते जे ज्या त्याच्या समाजाचे समजा आता याच्यावर जातीवादावर बी मतदान होणार आहे, पक्षावर बी होणार आहे, माणसावर बी होणार आहे, असे तीन कलरचे मतदान होणार आहे.
अच्छा.
हा, तीन कलरचे का होणार आहेत? राष्ट्रवादीचे तुल्यबळ आहेत, बीजेपीचे बी तेवढेच आहेत आणि सेनेचे बी तेवढेच आहेत. तीन पक्ष प्रबळ आहेत.
बरं, आता काही इच्छुक आहेत तेच उभा राहणार आहेत.
आहे काही लोक इच्छुक बी आहेत आणि जवळजवळ 30-40 लोकांची यादी म्हणजे उभा राहण्याची. आता त्याच्यातून शेवटला फायनल किती राहते आज नाही सांगता येणार.
बरं, तुम्ही नेमकं नवीनला संधी देणार आहात काय आहे त्यांना?
आता कसं आहे, पक्षाच्या बळावर आहे ना, तुम्हाला अगोदर बोललो ना, पक्ष आणि वरचा माणूस हा याच्यावर अवलंबून राहील सगळं.
बर, म्हणजे पक्ष सांगल तीच पूर्व दिशा असणार.
हो, हा हा पूर्व दिशा.
बर, ठीक आहे.
हो,
बरं, आहे त्या उमेदवारांनी का का काम केलेली आहेत गावात?
आता आहे त्या उमेदवारांनी कामं केलेले काय, आता असेच काही रस्त्याचे कामं केलेले आहेत, काही कुठं धरणं बिरणं त्याचे ते चालू होते ना त्यांच्या त्यांच्या काळामध्ये. आता 10 वर्ष तर बंदच आहे ना.
अच्छा,
करायला पाणी दिला ते तर 10 वर्ष झालं, 20 वर्ष झालं रस्ता नाही आणि काहीच नाही, नुसता चिखल आहे सगळे. जवळजवळ 1200 लोकसंख्या आहे, पूर्ण अशी चिखलात जाते गाड्या बिड्या स्लिप होऊन. हा हा, ते धोंडे साहेबांनी टाकला होता रस्ता तो, परत त्याचे काही काम नाही केलं त्यांनी मागं.
म्हणजे रस्त्याचं काम झालेलं नाही, रस्त्याच्या समस्या आहेत गावात.
नाही नाही, सगळं म्हणजे पूर्ण तसेच वाच वाच चिखल. हा, मी 92 तो 12 पर्यंत सरपंच होतो. हा, टाकायचा का? हा, नाही नाही, 92 तो 12 पर्यंत होते. असले घाणी कामं कधीच केले नाही आपण. आता जरी आमचे बोड्या फेड्या निवडून आले असते ना, तसले लोक राहिलेले नाहीत आता. स्वतःच खळगं भरायचं आणि घेऊन पळायचं नुसतं बाकी. हा हो,
ठीक आहे. तर यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी रस्त्याची समस्या आहे, जे होते त्यांनी 10 वर्ष झालं रस्ता या ठिकाणी करून दिलेला नाहीये.
नाही नाही, तसेच <clears throat> प्रत्येक लोकांची दैनंदिन दशा आहे लोकांची तशीच आहे ती. त्यांचा पाणी जाण्या येण्याची अजिबात सोय नाही. आता 2 वर्षापूर्वी गावाला सप्ताह झाला, त्या निमित्ताने धनंजय मुंडेने आम्हाला लाईट दिली ती 46 लाख रुपयाची. बाकीचं कोणी एक बल्ब नाही दिला आणि कोणी हापशा नाही, काहीच नाही, विशेष नाही परत. हा हा.
शेवटी माणूस पाहून करणार आहे. कोणताही केला तर सारखाच निघतो. गावाच्या बाहेर निघायला रस्ते सुद्धा नाही. चला तुम्हाला तीनदा गोटा पडत उभे करून पकडा लागतो गावाच्या बाहेर सुद्धा. म्हणजे मागच्यानी काही केलेच नाही, नवा देऊन पडतो तोही तेच करतो.
पण आपल्याला मतदान करावंच लागणार ना?
हा, मतदान करावं लागतो, नोटाला घालायचे ना, सोडून द्यायचा विषय.
अच्छा, नोटाला. म्हणजे आपल्याला कोणताच उमेदवार हा पसंत नाहीये?
इथून मागं 4-5 पंचवार्षिकला मतदान केलं असतं फसू फसू, पण त्याचा काही उपयोग होत नाही. कोणी जनतेकरता कोणीच उरलेलं नाही.
बरं, तुमच्या शेतकऱ्यांच्या नेमकं समस्या काय आहेत?
कर्जमाफी करावी, परत ते पिकाला विमा फिमा काही दे नाही, बाकी काय.
बरं, शेतकऱ्यांच्या योजनाचा लाभ आपण घेतलेला आहे का?
नाही.
विहीर, शेततळे, सौर पंप?
नाही नाही, काहीच नाही घेतला, मिळालाच नाही अजून.
अच्छा, म्हणजे तुम्हाला कोणी मदत केली नाही का त्या योजनेबाबतीत?
नाही नाही.
तर आपल्याला नेमकं उमेदवार कसा हवाय?
काय आता इथून मागे लई उमेदवार गेले बघ झाले, या गावातलं काही सांगता येत नाही. हे निवळ भामटं गाव आहे, अख्ख्या चोराला साथ देणारं गाव आहे, काही खरं नाही. समजा बोगस, इथं फक्त 10 लोक सापडते नाशिक, थर्ड क्लास लोक आहेत, समजा चोरा मागं पाळणारे.
आपल्याला नेमक्या अपेक्षा काय आहेत, उमेदवार कसा असावा?
उमेदवारांनी काय सगळीच कामं केलेली आहेत पदशीर, सगळे बोगस कामं केलेली आहेत. दोन दोन टाल्या टाकलेल्या आहेत नाल्याला आणि त्यातून पैसे 5-5 लाख रुपये काढून घेतले, खाऊन बसली, गिळून बसली सगळे. काय गावाचा काहीच विकास नाही.
आता जिल्हा परिषद निवडणूक ही जवळ येत आहे, तर नेमकं आपल्या सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत?
शेतकऱ्याचं कोणीच बघत नाही. शेतकऱ्याकडे शेतकऱ्या सगळी मुंबई पुणे शहरालाच बघत आहे सगळी. आम्ही सांगतो शेतकरीकडे जीवत मेला तरी पण बरं आहे, कशाने मेला नाही. आता ह्या गावाला पाणी नाही प्यायला, आजच नाही.
शेतकऱ्यांच्या काय नेमकं व्यथा आहे त्या गावात?
हा, पाणी नाही, पाण्याची सोय नाही ना.
अच्छा, पाण्याची सोय नाही.
काय पाणी नाही आता, आजच पाणी नाही आता, नाही जर पाऊस पडला तर काय?
बरं, तुम्ही मागणी केलीच असेल ना कोणाकडे तरी या समस्येबाबतीत?
मग पाईपलाईन केला, काय केलं, पण कोणतं नाही, सगळं अर्ध अर्धच करू करू काढलं झाले, काय नाही.
तेव्हा मतदान केले, विधानसभेला मतदान केलं, आता जिल्हा परिषद आली, तर नेमका आपला उमेदवार कसा हवाय, नेमका आपली भावना काय?
जे कामाचं असेल ते हवं आहे, बाकीचं काही नाही. जे काम करेन तेच. हा, बाकीचं काही नाही.
जे होते त्यांनी काम केलंय का?
केलंय, काही राहिलंय काही, मग आता जे काम करते, जे लोक सांगते ते आम्ही करू.
म्हणजे जे आहे त्यांना संधी देणार का नवीन?
अहो, देणार आहेत आम्ही संधी, जे आम्हाला चार लोक भेटते त्याच्या सोबत आम्ही राहू.
तर आपल्या तरुणांची नेमकी भावना काय आहे बरं या निवडणुकी संदर्भात?
पिंटू शेट खिरकड एक नंबर माणूस आहे, डीएम बोलते ते होणार.
अच्छा अच्छा, म्हणजे धनंजय मुंडे जे सांगतील ते तुम्ही ठरवणार?
हो, 100%.
अच्छा.
कोणताही पक्ष असो, पिंटू शेट खिरकड.
तर म्हणजे यंदा बदल करायचा, नवीन संधी द्यायची.
100%.
अच्छा अच्छा, निवडणूक येणार आहेत, तर तुम्ही याआधी मतदान केलेलं आहे, तर आता तुम्ही नेमकं कोणत्या चेहरा पण मतदान करणार आहात, किंवा तुम्ही चेहरा एखादा ठरवलेला आहे का तुमच्या नेमकं समस्या जाणून तुम्ही उमेदवार निवडून देणार आहात?
आता चेहरा काय, आता आता ते कसं असतं गोष्टी, समोर माणूस कसा आहे काय आहे ते बघून त्या माणसाकडे माणसं वळत येत नाही.
हा, असे तर किती काय आहेत एक उभा राहणारे, पण ज्याच्याकडे वळायचं त्याच्याकडेच माणसं वळणार ना.
बरं, काही जण इच्छुक आहेत, काय जे आहेत तेच उभा राहणार आहेत, मग तुम्ही संधी नेमकं कोणाला देणार आहात?
आता संधी बघू, आता एखादा नवीन उभा राहिलेला असला त्याच्या चाचणी घेऊ, काय करेन बा पुढं काय नाही त्याचा अंदाज आम्हाला कळन ना. हा, नवीन नेता एखादा जर पुढं उभा राहिला बा काय तर कळत अंदाज बुवा, आता याच्यापासून काहीतरी आपला होईन फायदा, काहीतरी होईन.
म्हणजे यंदा तर आपल्या तरुणांच्या काय भावना आहेत?
नवीन उमेदवार
नाही आहे, त्यांना संधी का नको?
काही उद्योगच नाही त्यांचा पारगावमध्ये.
अच्छा, म्हणजे ज्यांना तुम्ही निवडून दिलं या आधी त्यांनी काम केलं नाही असं तुम्हाला एक तरी काम असेल ना?
काहीच काम नाही गावामध्ये, कोणीच येत नाही आमच्या गावामध्ये, काम घेऊन कोणीच येत नाही.
जिल्हा परिषद निवडणुका जवळ येत आहेत, तर आपल्या तरुणांच्या भावना काय आहेत, अपेक्षा काय आहे, उमेदवार कसा हवाय?
तरुण नाव आहे, तरुण म्हणजे चांगला नेता पाहिजे आणि डेम साहेब सांगतील ते आम्ही मतदान करू.
अच्छा, म्हणजे नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची का?
हा, नवीन चेहऱ्याला संधी द्यायची, बदल.
म्हणजे बदल करायचं ठरवलं तर आता जिल्हा परिषद निवडणुका जवळ आल्या आहेत, तर नेमकं आपल्या अपेक्षा काय आहे?
हा, का अपेक्षा होई आम्हाला जुने लोक नको, आता नवीन पाहिजे काहीतरी, काम झाले पाहिजे.
जुन्यांनी काही काम केले?
काहीच नाही केलं आमचं. आमच्या एरी म्हणजे आमचे हेच नाही आले, पैसेच नाही आले एरीच्या अजून.
तर नेमकं आपल्या तरुणांची काय भावना आहे, नेमकं अपेक्षा काय आहे? नाही म्हणजे आहे त्यांना संधी देणार का बदल करणार आहे?
नाही, आहे त्यांना संधी दिली पाहिजे.
अच्छा,
चांगलं चाललंय. काही
शेतकऱ्यांच्या नेमकं काय भावना आहेत, नेमकं या निवडणुकीकडे आपण कोणत्या पद्धतीने पाहणार आहात?
निवडणूक आल्यावर मतदान करावंच लागेल ना, मतदान करावं लागेल. जी भीती जी ज्या व्यक्तीला तिकीट देईन त्या व्यक्तीच्या माणसाला तर मतदान करणारच आहेत ना आम्ही. कारण व्यक्तीला कोण सुरेश अण्णा असो, धनुभाऊ असो, हे सगळे पंकजताई असो, ह्या व्यक्ती ज्याला तिकीट डिक्लेअर करतील त्या व्यक्तीला मतदान करणार आहेत. आता विकास तर सगळ्याचा पाहिलाच आहे, विकास तर सगळ्यांनी केलेलाच आहे, विकास होऊन गेला. आणि शेतकऱ्याचा विकास काय, मालाला भाव मिळाला म्हणजे तीच विकास आहे. शेतकऱ्याचा विकास दुसरा काय, बाकी दुसरा विकास नाही, काही नाही. आणि सगळ्याला आम्हाला विती देईन ते, कारण वितीला पंचायत समितीला विती ज्याला तिकीट देईन मग ते सुरेश अण्णा असो, पंकजताई असो, धनुभाऊ असो, यांनी ज्याला तिकीट डिक्लेअर केलं ते वितीचं काम आम्ही करणार आहेत. वितीचं काम आम्ही ओरिजिनल करणार आहेत, काही त्यात बदल होणार नाही.
बरं, पंकजाताईंनी आहे त्यांना संधी दिली तर तुम्ही त्यांना मतदान करणार का?
नाही, आज नाही सांगणार ना ते, आज नाही ना. आम्ही वितीला मानतो आम्ही. आज आम्ही जेवढंच पंकजताईला मानतो तेवढंच धनुभाऊला मानतो, तेवढंच सुरेश अण्णाला मानतो.
राम राम मामा. तर काही दिवसातच आता जिल्हा परिषद निवडणूक आहे समोर येत आहेत, तर आपण नेमकं संधी कोणाला देणार आहात, आपल्या अपेक्षा काय आहे?
नवीन कॅन्डिडेट.
नवीन. जुन्यांना का नाही?
कामच केले नाही 10 वर्षात आणि 20 वर्षात तिकडे आलेच नाही. रामराव पक्ष 10वा 13वा करते जुने कॅन्डिडेट.
आम्हाला आमचं व्यवस्थित ते काम करल, आम्हाला नवीन चेहरा द्यायचा आहे सध्या.
आणि आम्हाला आजपर्यंत तेवढे जिल्हा परिषद सदस्य आलेत, त्यांनी आमचं व्यवस्थित काम केलेलं नाही. आमचा एक कराडाचा रस्ता आहे, त्याचं सुद्धा काम काय ना अर्धा राहिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता तो रस्ता सुद्धा, हे गावातले पूर्ण रस्ते पहा तुम्ही, आम्हाला चालता सुद्धा येत नाही सध्या. पाऊस पडा ना, आम्हाला चालायचं सुद्धा मुश्किल होते.
मग हेच बोलायचं.
प्रश्न मांडला फार. आम्हाला ती रस्ता डायरेक्ट ऑनलाईन दाखवायचा. हा, ऑनलाईन दाखवायचा.
बाबू तू काय म्हण, आम्हाला रस्ता करून द्या, त्याला मतदान करू म्हण ना.
अच्छा,
हा, येता का तुम्ही? हा, ज्यावेळेस चिखल होईल, पाऊस पडलो चिखल होतो, त्यावेळेस तो रस्ता दाखवायला तुम्ही येता का ऑनलाईन?
बरं, या आधी तुम्ही मागणी केलीच असेल ना कोणाला?
कलेक्टरला केली, आमदाराला केली, जिल्हा परिषद सदस्याला केली, सरपंचाला केली, सगळ्याला केली. आणि डांबरी मंजूर आहे पण ती होत नाही. का होत नाही ते कोणीच सांगत नाही, कलेक्टर सांगत नाही, कोणी सांगत नाही. बिल काढले.
अच्छा अच्छा, ठीक.
हा.
कामं असते थोडेफार, नसते तसं तसं काही सांगता येणार नाही सध्या, परंतु सिम्बॉल भेटल्यानंतर तुम्हाला सांगू.
मग नेमकं पक्षाकडे बघून आपण मतदान करणार आहात का माणसाकडे बघून?
मित्र व्यक्ती पक्षाला बघून करणार आहे. हो.
तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर आता जिल्हा परिषद निवडणुका या जवळ येत आहेत, तर आपल्या नेमका समस्या काय आहेत, आपले प्रश्न काय आहेत?
आमचे प्रश्न जी समजा आमचे, आम्ही भाजप पक्षाचे आहेत. पक्षश्रेष्ठी जे उमेदवार येईल त्यांचं आम्ही काम करणार.
म्हणजे पक्ष जो ठरवेल ते तुम्ही काम करणार. आता या ठिकाणी कसं झालेलं आहे की दोन भाजपचे गट पडलेले आहेत, एक सुरेश धस यांचा एक गट आहे आणि एक पंकजा मुंडेंचा देखील इकडे वर्चस्व थोडं का होईना आहे. तर मग नेमकं दोघांपैकी आपण कोणत्या पक्षाला धरणार आहात?
जे बीजेपीचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचं आम्ही ऐकणार आहेत.
हा,
हे खालचे लुंगे सुंगे कोणी उठलं आम्ही भाजपलाच नेते आहेत, आम्ही ते ग्राह्य धरणार नाही.
अच्छा, म्हणजे आपण पक्षाकडे बघूनच माणूस हा निवडणार आहात उमेदवार.
हो, टक्का 101%.
अच्छा,
हो.
तुमचं काय म्हणणं आहे सर?
आमचं काय नाही, एक नवीन नेतृत्व असावं, पुन्हा पुन्हा त्याच माणसाला संधी देत मान दिलेली आहे तिथून मागे बी, परंतु आता नवीन एक उमेद असली तर तरुण लोकांच्या काय समस्या आहे, तरुण पोरांच्या आहे, यासाठी एक नवीन नेतृत्व असावं असं सर्वांना वाटतंय सध्या.
आता जिल्हा परिषद निवडणुका या जवळ आलेल्या आहेत, तर आपल्या नेमकं भावना काय आहेत सर्वसाधारण ग्रामस्थांच्या?
इलेक्शनचा आम्हाला विचारूच नका, ते आमच्या डोक्याला लागत नाही.
म्हणजे बदल करणार का काय आहे त्यांना संधी?
आता बघू काय असेल ते. आमचं काय त्यांनी वाटोळं केलेलं नाही, आमचं चांगलंच केलेलं आहे.
तेच भाजपचेच कार्यकर्ते आहेत आणि बाकीचे दुसरे कोण भाजपचेच, कोणचा असला भाजपच्या साईडने.
हे सगळे भाजपचे कार्यकर्ते झाले.
बर, तर नमस्कार मामा.
नमस्कार.
तर आपलं आता जे जिल्हा परिषद निवडणूक आहे या जवळ आलेल्या आहेत.
हा.
तर आपण नेमकं उमेदवार कसा निवडणार आहात?
आपण आता तरुण, आम्ही तरुण मंडळी येतं आणि आम्ही तरुणच निवड मस्तपैकी त्यांना आम्ही साथ देऊ आणि आम्हाला भावी जुनं नको, आम्हाला नवीनच पाहिजे.
म्हणजे यंदा बदल करायचा आहे.
बदल करणारच.
अच्छा.
हा, 100% बदल करणार, कारण की जे आपल्या गावाचा विकास करतो त्यासाठी बदल व्हायलाच पाहिजे.
बरं, तुमच्या शेतकऱ्याच्या ज्या समस्या आहेत त्या नेमकं कोणकोणत्या आहेत का? तुमच्या जे आहे समस्या निर्माण आतापर्यंत झालेला आहे का?
कोण निवडून आलंय, कोण उभा राहिलंय हे आम्हाला काय माहिती आहे? कोणता आलाय आणि कोणतं हे, कोण उभा राहिलंय हे आम्हाला माहित नाही.
बरं, या आधी ज्यांना तुम्ही निवडून दिलंय ते गावात आलेच असतील ना?
हा, येतेच ना.
मग त्यांचे काही काम तर तुम्हाला दिसतच असतील ना गेले?
आमचं काय कामच केलं नाही. होय.
काय ऐन तोंडावर येत आहेत. तर मग आपल्या तरुणांच्या अपेक्षा काय आहे, शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय आहे?
शेतकरी नाही, आम्ही उद्योगवाले इथं.
हा, मग नेमकं काय उद्योगवाल्यांच्या काय नेमकं अपेक्षा?
काय व्यवस्थित व्हावा, चांगलं व्हावा.
म्हणजे आहे त्यांना संधी देणार का बदल करणार?
नाही, देऊ ना संधी.
आहे त्यांना.
हा, देऊ.
म्हणजे आहे त्यांनी कामं केलेली.
हा, कामं केलेत, करतेन बी, अशी अपेक्षा आहे आम्हाला.
हे होते शेतकऱ्यांचे प्रश्न आणि ग्रामस्थांच्या भावना. तर आकाश वाघमारे कॅमेरामन सह मी आकाश खेडकर, थेट बोल न्यूज.